नमस्कार मित्रांनो, मी योगेश. तर नवीन आपल्या एका व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत करतो. आजचा ब्लॉग म्हणता येणार नाही मित्रांनो. आज एक आनंदाची गोष्ट सांगतो, म्हणजे आमच्या संगमेश्वर तालुक्यातील तुळसणी या गावात दुसऱ्यांदा आमच्या राहुलवाडी या वाडीतील दुसऱ्यांदा नमन होणार आहे. तर ते नमन 19 फेब्रुवारी शिवजयंती या दिवशी नमन होणार आहे. तर नमनातील सर्व पात्र आमचे सर्व आयोजक श्री निलकंठ लाड, तसेच श्री प्रकाश लाड, तसेच सुरेंद्र लाड, तसेच अरुण चव्हाण, तसेच आमच्या श्री अमय देसाई, आपल्या नमनामधील सर्व पात्र हे तुम्हाला मी शिवजयंती दिवशी जेव्हा व्हिडिओ मी यूट्यूबवर अपलोड करीन तेव्हा सर्वांचं मी इंट्रोडक्शन देईन मित्रांनो. आणि आमचं पहिल्यांदाच नमन आहे, सॉरी दुसऱ्यांदाही नमन आहे. तर मंडळी 19 फेब्रुवारी पाहायला विसरू नका, संगमेश्वर तालुक्यातील तुळसणी गावात राहुलवाडी या वाडीचे बहुरंगी नमन. तर या नमनाचे छोटे छोटे क्लिप मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेन आणि सर्वांची मेहनत आहे मित्रांनो. 19 फेब्रुवारीला त्या मेहनतीचे फळ त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघालच.
नृत्य कलेच्या नटे
नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगडी नाचत या, नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगडी नाचत या.
हा सोहम गजानन समाधान होत नाही.
आपला अपमान आहे हे माझ्या हाताला.
गाणं गाणं.
या भूतलावर
तर 19 फेब्रुवारी भेटूया आपल्या शिवजयंती दिवशी आपल्या तुळसणी गावातील राहुलवाडी या वाडीचे बहुरंगी नमन. आणि व्हिडिओ कसा वाटला एक नक्की कळवा. धन्यवाद.